रामकृष्ण हरी. माऊली ॲग्रो कराडमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. हा आहे बॉस कंपनीचा प्लॅनेटरी गिअर आठ फूट रोटावेटर. मला एक गोष्ट सगळ्यांना समजून सांगायची आहे की याचा लोड कसा डिस्ट्रीब्यूट होतो आणि ट्रॅक्टरवर किती जातो आणि काय. हा आहे प्लॅनेटरी गिअर आणि हे याला बसवलेली हे चार पाती आहेत, बघितली का? जर इकडं चौघांनी ही चार पाती पकडली आणि हा गिअरचं दांडकं जर इकडे एकानं पकडलं तर एकाच्या तार ता ताकदीला चौघांची ताकद काहीसुद्धा फरक पाडू शकत नाही. असा हा हे आहे, तो मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडं तिघांनी पकडलं आहे रोटरची ब्लेड आणि तिकडं एकटा गिअर पकडून ठेवतोय. तर उचला तुम्ही तिघंही, फिरवा तुम्ही. आता तू इकडून दाब, इकडून दाबल्या एक ए एका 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 साईडनं हां दाब. हे बघा, एकट्यानं दाबून तिघांची बाजू खाली जाते. ही सिस्टम ह्या बॉस रोटावेटरमध्ये आहे. हे आपले सहकारी सर्व ट्रॅक्टर मालक, हे बॉस रोटावेटर.